पण भारतीय जनता पक्षाच्या धोरणांना, हिंदुत्वाला, राष्ट्रीय विचारांना विरोध करणारे हिंदीत तर शेकड्यांनी आहेत, मराठीतही चिखलातले बगळे, दाढीवाले जनावर, काही आयाबाया आहेत, घडलंय काय वगैरे असं म्हणणारे हे बरेच नमुने आहेत. हे सगळे मात्र निष्पक्ष आहेत, सच्चे पत्रकार आहेत. यांना यूट्यूबर नाही बोलायचं, पत्रकार आहेत ते. सोशल मीडिया हे दुधारी शस्त्र आहे आणि या शस्त्राचा वापर करता हा मूलतः अवधानी असायला हवा. त्याला भान हवं, हे शस्त्र चालवण्याचं भान आणि सोबत समाजभान आहे. कारण सोशल मीडियाचा अर्थच समाज माध्यम. सोशल मीडियाबद्दलचं हे प्रास्ताविक यासाठी की माझ्यासारखे असंख्य लोक जे याआधी वर्तमानपत्रांमध्ये काम करायचे म्हणून सरसकट पत्रकार म्हणवले जायचे, कंटेंट क्रिएटर म्हणवले जायचे, हे कोविडनंतर अक्षरशः बेरोजगार झाले होते आणि त्यांना या समाज माध्यमांनी नंतर हात दिला. आणि आज यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्ममुळे आम्ही 7-8 लाख सबस्क्रायबरचे धनी झालो. लोकांचं अमर्याद असं प्रेम मिळालं. इथं मी मुद्दाम आम्ही असा उल्लेख करतोय तो यासाठी की या लीगमध्ये मी एकटा नाही आहे, तर माझ्यासह bhau toreskar, sushil kulkarni असे इतर अनेक अनेक उजव्या विचारसरणीचे यूट्यूबर्स, राजकीय विश्लेषक आहेत, जे जनरली हिंदुत्ववादी विचारांवर बोलतात, सध्याच्या सत्ताधाऱ्यांच्या बाजूने बोलतात. खरं तर असं सर्रास बोललं जातं की उजवे विचार, हिंदुत्व, राष्ट्रवाद हे मुद्दे प्रामुख्यानं ज्यांच्या विवेचनांमध्ये येत असतात त्या यूट्यूबर्सच्या बोलण्याचा फायदा हा अनावधानानं का होईना सत्ताधारी भारतीय जनता पक्षाला होत असतो, शिवसेनेला होत असतो. त्यामुळं तसं पाहिलं तर हे जे राईट विंगर्स ॲनालिस्ट आहेत ते BJP IT सेलचे अघोषित सैनिकच आहेत. ते लष्कर देवेंद्र वगैरे जे म्हणतात ना, त्यामुळं अघोषित सैनिक आहेत म्हटल्यावर भाजपचे पोषित लोक आहेत, भाजपचे पाळीव प्राणी आहेत. हा असला आरोपही विरोधकांच्या IT सेलच्या 5-10 पैसे पर पोस्टवर जगणाऱ्या ट्रोलर्सकडून केला जातो. पण हे साफ चूक आहे असं अजिबात नाही. बऱ्याचदा काही राजकारणी जाणून बुजून काही मुद्दे आमच्यासारख्यांना पाठवतात, यावर बोला. काही कार्यकर्ते असतात ते अशा मुद्द्यांचं संदेश वहनाचं जे काम आहे ते करत असतात. दुसरी गोष्ट अशी की जो कंटेंट आम्ही सादर करतो तो पाहणारा, ऐकणारा एक प्रेक्षक वर्ग आहे, ज्याला हे ऐकायला आवडतं. आम्ही जे बोलतो ते त्यांना त्यांच्या मनातली खदखद वाटते. तो खऱ्या अर्थानं आमचा फॉलोअर, तो आमचा व्ह्युअर, तोच आमचा अन्नदाता. कारण ही मंडळी भरभरून प्रतिसाद देतात आमच्या कंटेंटला, तेव्हा यूट्यूबकडून त्याचा रिव्हेन्यू जनरेट होतो. आमच्यापैकी अनेकांची घरं चालतात त्यावर. साध्या सोप्या भाषेत सांगायचं तर आमच्या कमाईचा हा सोर्स झालेला आहे यूट्यूब. मग या व्यवसायात मागणी तसा पुरवठा हे व्यावसायिक गणित टाळून आम्ही पुढे जायचं कसं? सिनेमात नाही का हिरोईनच्या प्रेमात पडलेला हिरो तिला हासिल करण्याकरता काही करतो.
चांद तारे तोड के लाऊंगा, जो तुमको हो पसंद वही बात कहेंगे, तुम दिन को अगर रात कहो रात कहेंगे. तर सिनेमापुरतं किंवा रोमांसपुरतं हे ठीक आहे, एक वेळ व्यवहार्य आहे, पण राजकीय विषयांवर बोलताना जो तुमको हो पसंद वही बात कहेंगे वालं सरधोपट तंत्र नाही ना अवलंबता येत. पण तरीही जमावाला फॉलो करणं, लोकानुनय करणं हे ओघानं आलंच. आता मी हे आजच का सांगतोय असं तुम्हाला प्रश्न पडणार नाही, कारण व्हिडिओचं थंबनेल तुम्ही पाहिलंय, शीर्षक वाचलंय, त्यामुळं बराचसा विषय आधीच समजलेला असावा तुम्हाला, नाही का? तर झालंय असं की आमचे मित्र sushil kulkarni यांनी त्यांच्या ट्विटर, फेसबुक, इन्स्टावर टाकलेलं हे जे काही छायाचित्र आहे ते तुम्ही आता स्क्रीनवर पाहताय, ते सध्या बरंच गाजतंय, जाम व्हायरल झालंय आणि काही विशिष्ट राजकीय पक्षाचे सोशल मीडियावीर त्यावर अतिशय अश्लाघ्य भाषेत कमेंट्स करतायत. कमेंट्स काय तर हे आहेत भाजपचे पाळीव पत्रकार, हे आहेत चाटुकार, एजंट, दलाल, कुत्रे, भडवे, काय तोंडाला येईल ते, मनाला येईल ते. आता हे जे काही शब्द बुडबुडे या आभासी माध्यम जगाच्या प्रतलावर बडवणारे कीबोर्ड बडवे ही एक नवी जमात आहे, कीबोर्ड बडवे नावाची, ज्यांची शैक्षणिक पात्रता, बौद्धिक कुवत, सामाजिक पत, सांस्कृतिक समज इत्यादी इत्यादी न के बराबर अगदी शून्य जरी असली तरी ते या आभासी जगतातले बादशाह असतात. आई बहिणीवरून शिव्या देणं, शारीरिक व्यंगांवर जाणं, जात काढणं, दात काढणं तर यांचा जन्मसिद्ध अधिकारच होता आधी. आता समाज माध्यमांवरच्या पोस्टकर्त्याची जातही काढली जाते. तर ब्राह्मण त्यात सर्वाधिक टार्गेट होत आलेत. आमचा मित्र सुशील, आडनावानं कुलकर्णी, भाऊंचं आडनाव तोरसेकर, म्हणजे ब्राह्मणच ना. असा सरधोपट एक हेका ठेका जे काय असतो, ताल रिदम, मग यांना काय परवानाच मिळतो तोंडाला येईल ते बरळण्याचा. असो, हा जातीपातीचा आडनावाचा मुद्दा जरा बाजूला ठेवूया. तुर्तास विषय या छायाचित्राचा होता. मुळात या लोकांचा आक्षेप काय तर स्वतःला पत्रकार म्हणवणाऱ्यांनी निष्पक्ष भूमिका मांडाव्यात, कुठल्याही एका पक्षाची तळी उचलू नये, अगदी रास्त मागणी आहे. पण ही मागणी कोणाकडे करायची तर जे आज प्रिंट किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियात, मेनस्ट्रीम मीडियामध्ये पत्रकार म्हणून काम करतायत, जे तुम्हाला समोर घडणारं जे सत्य असतं ते दाखवतात, बातमी जी घडून गेली आहे ती बातमी सांगतात, शब्दात मांडतात. पत्रकारिता शिकलेल्यांना आठवत असेल की 3 W's हे जे सूत्र आहे ना, ते पत्रकारांनी अवलंबत बातमी लिहायची असते, मांडायची असते. हू, what and wear किंवा what, why and when, कोण का कुठे, काय का आणि कधी, जे घडलं ते या 3 Wच्या मदतीनं मांडायचं.
आणि हे जो कोणी मांडतो तो पत्रकार, आणि जो बातमीचं विश्लेषण करतो, बातमीमागची बातमी आणि त्यातला मी शोधतो, स्वतःची भूमिका त्या घटनेच्या अनुषंगानं मांडतो, त्या बातमीमागची त्यानं पाहिलेली बातमी सांगतो, तो विश्लेषक असतो, लेखक असतो. आजच्या भाषेत सांगायचं तर कंटेंट क्रिएटर असतो. या कंटेंट क्रिएटरच्या, यूट्यूबरच्या भूमिकेतल्या आमच्यासारख्या लोकांच्या बोलण्याचा फायदा उचलणारे राजकीय पक्ष खरंच आम्हाला त्यांच्या पदरी बाळगून असतील का हो? त्यांच्या लष्करातले आम्ही शेंदाड शिपाई असं आम्हाला मानत असतील का हो? लाखो रुपये पगार देत असतील का हो? सत्य खरंच कोणालाच माहीत नसतं. बरं, हे राजकारणी बोलून चालून राजकारणीच ते अतिशय धूर्त आणि हुशार. त्यांच्याबद्दल आम्ही बोलावं, त्यांच्या बाजूने बोलावं असं तर त्यांना नेहमीच वाटत असतं, पण ते उघडपणे कधीच तसं कुठल्या क्रिएटरकडे बोलत नाहीत. पक्षाचे कार्यक्रम होतात त्यांच्या, तिथं सन्मानानं कधीच हे आमच्यासारख्यांना बोलावत नाहीत. त्यांच्या पक्षाच्या अंगीकृत संघटना संस्थांकडून दिले जाणारे पुरस्कार हे कधीच आम्हाला दिले जात नाहीत, विरोधी विचारांच्या लोकांना दिले जातात. आता हे आम्हाला समोर दिसले की तोंड देखला हसतात, काय अरे वा प्रभाकरजी, आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो हा रेग्युलर, भाऊंचा, सुशीलचा, तुमचा व्हिडिओ ओळीनं बघितल्याशिवाय झोपत नाही आम्ही. चायला आमचे व्हिडिओज म्हणजे काय स्लीपिंग पिल्स वाटतात की काय यांना, बघितल्याशिवाय झोपच येत नाही यांना. यांचे आमच्याशी असलेले संबंध म्हणजे अनैतिक संबंधातलं झेंगाट असताना तसे वाटतात त्यांना. आपल्या बाजूने बोलणारे तर हवेत, त्या बोलण्यामुळं जे विरोधक निर्माण होतील तेही त्यांचे त्यांनीच झेलावेत, अंगावर घ्यावेत. रात्रीच्या अंधारात हे माडी चढणार, पण दिवसा उजेडी ओळख दाखवणार नाहीत. मग असं असताना हा फोटो कसा काय काढला गेला नाही का, हा प्रश्न उभा राहतो. भारतीय जनता पक्षाच्या मुंबईच्या विजय संकल्प मेळाव्यात हे तीन चाटुकार काय करायला गेले होते? तर यामागची कथा अशी आहे की मुंबई भाजपचे नवनिर्वाचित अध्यक्ष अमित साटम यांनी वरळीतल्या या विजय संकल्प मेळाव्याला अनेक सन्माननीय लोकांना निमंत्रित म्हणून बोलावलं होतं. या सन्माननीय व्यक्तींची यादी फार मोठी होती बरं का. त्यात मराठी, हिंदी सिनेसृष्टीतले कलाकार होते. आता मी ज्यांना ओळखतो त्यात अजिंक्य देव, त्या मधुरा वेलणकर, वैशाली सामंत, मनोज जोशी असे अनेक दिग्गज होते. अमेरिका, जपान आणि तत्सम एक दोन देशांच्या दूतावासातले परराष्ट्र संबंधातले तज्ज्ञ अधिकारी, ज्यांना डिप्लोमॅट्स म्हणतात, तेही होते आमच्या शेजारी बसलेले. अमित साटम यांना आमच्यासारखे सामान्य यूट्यूबर्स हे सन्माननीय वाटले असतील कदाचित, आणि म्हणून त्यांनी या कार्यक्रमाला आपण यावं असं रीतसर निमंत्रण दिलं होतं. आम्ही त्या निमंत्रणाचा स्वीकार करून तिथं गेलो. उजळ माथ्यानं पहिल्या रांगेत बसलो. देवेंद्रजींच्या मुख्य भाषणाआधी सादर झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद लुटला. तिथं शेकडो सामान्य हिंदुत्ववादी विचारांच्या मुंबईकरांनी आमची भेट घेतली. ज्येष्ठ पत्रकार अशी ज्यांची ओळख आहे अशा आमच्या भाऊंच्या अक्षरशः पाया पडणाऱ्यांची रीग लागली होती तिथं.
सुशीलजी आणि मला भेटून हात मिळवणाऱ्यांची, सेल्फी काढून घेणाऱ्यांची, महत्त्वाचं म्हणजे माझी बायपास झालेली आहे हे माहीत असणारे असंख्य भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जे आमचे सबस्क्रायबर्स होते, चाहते होते, ते जवळ येऊन तब्येत विचारत होते, काळजी घेण्याचा सल्ला देत होते, विचारपूस करत होते. बायपासनंतर कडक बंधनात असणारा मी 1.5 महिन्यानंतर घराबाहेर पडलो होतो, माणसात मिसळलो होतो. हे वातावरण खरंच ऊर्जादायक होतं. इथं ना फुकटचा चहा होता ना बिर्याणीचं पाकिट होतं, बिस्लेरीचं बाटलीचं पाणी पण नव्हतं आम्हाला. आम्ही आलो आमच्या खर्चानं, आमच्या गाडीनं. कार्यक्रमाला येण्याआधी वरळीच्या त्या ॲट्रियम मॉलमध्ये स्टारबक्सची कॉफी प्यायलो, तीही आमच्याच पैशानं. पण भाजपच्या कार्यक्रमात हे पत्रकार कशा, हा प्रश्न पडला तो भलत्याच बांडगुळांना. मी काय, भाऊ काय, सुशील काय, आम्ही सतत सांगत आलोय की आम्ही पत्रकार नाही, आम्ही यूट्यूबर्स आहोत, एका कॉमन विचारधारेचे यूट्यूबर्स. ही विचारधारा ज्यांना फायदेशीर ठरते त्यांचे आवडते आणि ज्यांना पटत नाही त्यांचे नावडते. पण भारतीय जनता पक्षाच्या धोरणांना, हिंदुत्वाला, राष्ट्रीय विचारांना विरोध करणारे, त्या विरोधात बोलणारेही असंख्य माजी पत्रकार आणि आजी यूट्यूबर्स आहेत. हिंदीत तर शेकड्यांनी आहेत, मराठीतही चिखलातले बगळे, दाढीवाले जनावर, काही आयाबाया आहेत, घडलंय काय वगैरे असं म्हणणारे, हे बरेच नमुने आहेत. हे सगळे मात्र निष्पक्ष आहेत, सच्चे पत्रकार आहेत. यांना यूट्यूबर नाही बोलायचं, पत्रकार आहेत ते. या मंडळींना 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींच्या कालावधीत त्या निर्भय बानो स्कीमखाली मावा आघाडीनं, इंडी आघाडीनं भरपूर माल पोचवला. त्यांच्या मानधनाचे आकडेच चुकून एका काँग्रेसीने उघड केले होते, ट्विटरवर आले होते. यांच्या तुलनेत आम्ही काय केलं, आम्ही किती कमावलं? तर निवडणुकींचा प्रचार सुरू असताना आम्हाला वेगवेगळ्या हिंदुत्ववादी किंवा उजव्या विचारांच्या संस्थांनी पुण्यापासून पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, नाशिक, अगदी गड हिंगलजपर्यंत बोलावलं होतं मुलाखतींचे कार्यक्रम करायला. भाऊंची मुलाखत घेणार कोण? प्रभाकर सूर्यवंशी. हे लोक राजकीय परिप्रेक्ष्यात खरं तर भारतीय जनता पक्षाशी संबंधित होते, पण मानधन द्यायची वेळ आली तेव्हा किंवा जेव्हा अशी वेळ यायची की मुखवटा सामाजिक संस्थेचा 5001 रुपये, 10,001 रुपये, हा 1 रुपया चुकला नाही, फार फार तर 15,000. जेवायला कोणाच्या तरी घरी, आमच्या घरी या जेवायला, भाऊंना घेऊन या. मुक्काम फारसा झालाच नाही कुठे, साताऱ्याला होतो आम्ही मुक्कामी, तिथं बऱ्यापैकी एका हॉटेलमध्ये व्यवस्था होती. बरं, मी विरारहून 16 रुपये पर किलोमीटर भाड्याची गाडी विथ बकासूर खाणारा ड्रायव्हर घेऊन सोबत हिंडत होतो. त्या टोल पण स्वतंत्रपणे भरायचा. एकेका ट्रिपला माझा खर्च 20 ते 22 हजार रुपये नुसता गाडीचा व्हायचा हो. आणि कार्यक्रमाचं मानधन हातात पाकिट आल्यावर काढायचं 5, 10, 15, तरीही केला, म्हणजे हातबट्ट्याचा व्यवहार असला तरीही केला हा उपद्व्याप आम्ही. मला ब्लड प्रेशरचा त्रास त्यावेळेला जाणवत होता आणि तसं असतानाही हा प्रवास, ती दगदग सहन केली. पुढे जाऊन त्याचं पर्यावसान बायपास सर्जरीच झालं. ते जे काय 4-6 महिने आहेत, जे काय दगदग झाली आमची ती.
हॉस्पिटलच्या दवापाण्याच्या खर्चांनी पुन्हा कर्जबाजारी झालो आहे. मागचे 2 महिने माझ्या चॅनलवर नवे व्हिडिओज येत नव्हते, त्यामुळं गुगलचं अल्गोरिदम बिघडलं आहे, तिथून काही इन्कम येत नाही. आता नव्यानं बनवलेल्या व्हिडिओजनाही पहिल्यासारखे व्ह्यूज येत नाही, यूट्यूबचं उत्पन्न शून्यावर आलं आहे. गंमत म्हणून सांगतो, माझ्या बायपासची बातमी सुशीलजींनी त्यांच्या चॅनलवरून ब्रेक केली, काही राजकारण्यांच्या कानावरही टाकली त्यांनी, कारण खर्च मोठा होता, मदतीची अपेक्षा नव्हती खरं तर मला. पण एका मोठ्या नेत्यानं मुख्यमंत्री सहायता कक्षाकडे आधार कार्ड आणि पॅन कार्ड पाठवायचा सल्ला दिला. हे खिशात हात घालत नाहीत. खरंच मदतीची अपेक्षा नव्हती आणि गरजही नव्हती. तुम्हा प्रेक्षकांच्या प्रेमामुळे आम्ही तसे श्रीमंत झालेलो आहोत, इतके श्रीमंत की जीवावरचं संकट आलं ना तर त्यासाठी खर्चाची भ्रांत वाटत नाही आता. कर्ज झालं तर त्या कर्जाची भीती वाटत नाही आता. ही एवढी संपन्नता आली आहे ती आमच्या सबस्क्रायबरच्या, फॉलोअर्सच्या आणि आमच्यावर प्रचंड, अगदी वेड्यासारखं प्रचंड प्रेम करणाऱ्या सर्वसामान्य लोकांच्या पाठिंब्यामुळे. कुठलाही राजकीय पक्ष आम्हाला पोसत नाही, आम्हाला विकत घेऊ शकत नाही, एवढे आम्ही स्वस्त नाही आहोत हे लक्षात घ्या आधी. पण अशा राजकीय पक्षाच्या बॅनरखालच्या कार्यक्रमात दिसलो तर शिक्का बसणार, टीका करणारे टीका करणार, हे तर गृहीत धरून चालावंच लागणार होतं. त्यामुळं या ट्रोलर्सच्या कमेंट्सना मी तरी व्यक्तिशः भीक घालत नाही. भाजपचे भाजपचे असा शिक्का माझ्यासारख्या मूळच्या शिवसैनिकावर मारला जाणं मला रुचत नाही आहे खरं तर. भले मी कट्टर हिंदुत्ववादी, संघ स्वयंसेवक, पण संघाच्या शाखे इतकाच शिवसेनेच्या शाखेत रमणारा, त्यामुळे भाजपवाला तर मी नाहीच नाही. तरीही असले शिक्के. कमळीचा कुत्रा हे नवीन एक शिवी दिली आहे कोणीतरी, पण या गोष्टीला इतकं फुटेज देणं मला गरजेचं वाटत नाही या क्षणी. वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटतंय, त्या फोटोत आम्ही तिघांमध्ये चौथे ते बिचारे अभिनेते मनोज जोशी फुकटचे भरडले गेले. बरेच दिवस मनात ते खदखदत होतं, आज बोलून टाकलं, बरं वाटतंय जरा. ट्रोलर्स यावरही तुटून पडले नाहीत तर नवलच, पण निंदकाचे घर असावे शेजारी असं म्हणतात, त्यानुसार ट्रोलर्स आर welcome असं म्हणत मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.